शिरोळ तालुक्यातील सर्व बहुजन समाजातील लोकांनी पाहिलेलं 50 वर्षाचं स्वप्न आज पूर्ण झालं. छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांनी वसवलेल्या जयसिंगपूर नगरीमध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेब यांचा पूर्णाकृती पुतळा ऐतिहासिक पद्धतीनं आगमन सोहळा नुकताच पूर्ण झाला. याच अनुषंगानं शिरोळ तालुक्याचे लाडके आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर व जयसिंगपूर नगरीचे विकासाचे शिल्पकार संजय पाटील यड्रावकर व सर्व भीमरथ परिक्रमा समितीचे सदस्य यांचा सत्कार तेरवाड येथे कैलासवासी गोविंद बंडू आवळे सोशल फाउंडेशनच्या वतीनं व मातंग समाज संघटना गंगापूर यांच्या सहकार्यानं आयोजित केला होता. या कार्यक्रमाचं उद्घाटन आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर व संजय पाटील यड्रावकर यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे फोटोपूजन करून केलं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून कुरुंदवाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष माने व माजी ग्रामपंचायत सदस्य RD Magdum हे उपस्थित होते. तर प्रमुख वक्ते म्हणून राष्ट्रसेवा दलाचे राष्ट्रीय मंत्री बाबासू नदाफ सर उपस्थित होते. या कार्यक्रमास महिला व पुरुषांची गर्दी मोठ्या प्रमाणात झाली होती. यावेळी आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर व संजय पाटील यड्रावकर, दलित चळवळीचे नेते रमेश शिंदे बापू, सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष माने व RD Magdum यांनी आपल्या मनोगतातून शुभेच्छा व्यक्त केल्या व कार्यक्रमाचं कौतुक केलं. तर बाबासू नदाफ यांनी सर्व जनसमुदायास बाबासाहेबांच्या विचारांना जवळपास पाऊण तास मंत्रमुग्ध करून सोडलं. या कार्यक्रमाचं औचित्य साधून नुकतीच BHMS doctor परीक्षा कुमारी रवीना कांबळे ही उत्तीर्ण झाल्याबद्दल तिचे आईवडील रावसाहेब कांबळे व कांचन कांबळे यांनी वायफळ पैसा खर्च न करता गरीब व विधवा महिलांना साड्या वाटप करण्याचं सामाजिक कार्य केलं. सर्व साड्यांचं वाटप व भीमज्योत परिक्रमा निर्विघ्नपणे पूर्ण केल्याबद्दल सर्व पदाधिकारी व समाजबांधव यांचा सत्कार संजय पाटील यड्रावकर यांच्या हस्ते करण्यात आला. स्वागत व प्रस्तावना कैलासवासी गोविंद बंडू आवळे सोशल फाउंडेशनचे अध्यक्ष उमेश गोविंद आवळे यांनी केलं. तर आभार RPI गटाचे तालुका अध्यक्ष संजय शिंदे यांनी मानले. या कार्यक्रमासाठी शिरोळ तालुका मातंग समाज संघटनेचे अध्यक्ष सागर बिरणगे, रावसाहेब कांबळे, सुखदेव हेगडे, सुरेश शेडबाळे, तुकाराम आवळे, श्रीकांत हेगडे, आदित्य मोरे, विशाल हेगडे, श्रीत पाटील, आमगोंड पाटील, अनिल पाटील, अमोल खोत, भानुदास माने, राजू पुजारी, अमोल सावंत, तानाजी गोधळी, ओंकार हेगडे, रितेश हेगडे, विकास आवळे, प्रशांत हेगडे, दौलत भिरडे, श्रीत कांबळे, वर्धन कांबळे यांचं सहकार्य लाभलं. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसू.